माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. आहेत ना बाप्पा गोड? तर यांच्या सुंदर याच रूपाचं आज आपण वर्णन करणार आहोत. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, Ganpati bappa morya. आपल्या बाप्पाचा सुंदर असा उत्सव चालू आहे. तर मी बाप्पाची ही जी विशिष्ट स्पेशल असे रूप आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. तुम्ही पाहू शकता बाप्पाचा जो चेहरा आहे आपल्याला पाहिल्यास खूप प्रसन्न वाटतं की नाही, त्याच्यासोबतच त्यांचे हे जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही पाहू शकता बाप्पाचे मोठेसे कान आहेत ना, ते आपल्याला जीवनात असं शिकवतात की कमी बोला आणि जास्तीत जास्त ऐका. ह्याच्यामुळे काय होतं, आपण बरेचदा समोरच्याचं व्यवस्थित ऐकत नाही, मग खूप साऱ्या मिसअंडरस्टँडिंग होतात. त्या होऊ नये म्हणून आपण जर कमी बोललो, समोरच्याचं व्यवस्थित ऐकून घेतलो तर अडचणी कमी होतील की नाही. पुढचे आहेत बाप्पाचे छोटे छोटे डोळे. बाप्पाचे छोटे छोटे डोळे दर्शवतात की आपलं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन जीवनात खूप महत्त्वाचं आहे. आपण जे पण उद्देश करतोय, आपलं जे पण जीवनामध्ये उद्देश आहे, एम आहे, त्याच्यावर जर आपण फोकस ठेवला, खूप सारं कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित स्टडीज केल्या तर आपण जीवनात पुढे जाणारच. पुढचे आहेत बाप्पाची ही सोंड. तुम्ही पाहू शकता एकदम लवचिक अशी ती सोंड आहे. ती दर्शवते की आपण जीवनामध्ये लवचिक असलं पाहिजे, अनुकूल असलं पाहिजे, म्हणजे ॲडजस्टमेंट करण्याची आपल्यामध्ये सवय असावी. ॲडजस्टमेंट जर करायला शिकलो तर तुम्हाला माहितीच आहे आपण खुशच राहणार, समाधानी राहणार. पुढचं आहे बाप्पाचे हे उदर. आपण असं म्हणतो ना, मोठं पोट आहे बाप्पाचं, ते आपण असं म्हणतो की ते सगळ्या चुकी माफी पोटामध्ये ठेवतो. याचा अर्थ असा आहे की जीवनामध्ये उतार चढाव, वाईट चांगल्या सगळ्या टाईपच्या परिस्थिती आपल्यावर येत असतात, तर त्या सगळ्या आपल्याला पचवता आल्या पाहिजे, ते दर्शवतं हे उदर बाप्पाचं. त्याच्यानंतर आपण पाहतो की बाप्पाचं वाहन काय आहे, उंदीर मामा. हे छोटेसे उंदीर मामा तुम्ही पाहू शकता, त्या छोट्याशा उंदीर मामावर एवढे मस्त मोठे असलेले बाप्पा बसतात. याचा अर्थ काय, ते छोटेसे उंदीर मामा म्हणजे आपलं मन. तुम्हालाही माहिती आहे, आपलं क्षणामध्ये मन इथं असतं तर क्षणामध्ये तिकडे, हे असं कंट्रोलमध्ये नसतं. किंवा आपण म्हणत नाही का मला आज हे करू वाटत नाही, ते करू वाटत नाही, हे सगळं आपल्या मनाला वाटतं. तर आपलं हे छोट्याशा मनावर जर नियंत्रण असेल तर अशक्य काहीच नाही आपल्यासाठी. मग बाप्पा त्या छोट्याशा वाहनावर बसून त्याला नियंत्रित करून फिरतात, तसं आपणही आपल्या मनावर नियंत्रण करायला शिकलं पाहिजे. हे एक छोटंसं वाहन शिकवतं. पुढचं आहे बाप्पाचा हा तुटलेला दात. तुम्ही पाहू शकता बाप्पाचा एक दात तुटलेला आहे. ते असं दाखवतं की सॅक्रिफायसेस, जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टीचं सॅक्रिफाईस केल्याशिवाय आपल्याला बरेच वेळेस फळ नाही भेटत. तुम्हालाही माहिती असेल की बाप्पाचा दात कुठे कसा तुटला. गणपती बाप्पाने महाभारत लिहित असताना त्यांचा तो दात तुटलेला, अशी एक आख्यायिका आहे. म्हणजे सॅक्रिफाईस शिकवतं आपल्या त्यांचा तुटलेला दात. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे ही बाप्पाची मूर्ती, जी की कंपल्सरी मातीची असते, जिचं आपण पाण्यामध्ये विसर्जन करतो. याचा अर्थ काय, जीवनात कुठलीच गोष्ट परमनंट नाही. आपला जे आपण घेऊन आलो ते आपल्या इथेच सोडून जायचं आहे. मग कुठल्याही गोष्टीचा गर्व असू नये, कुठलीच गोष्ट परमनंट नाही, त्याचं विसर्जन आपल्याला करावंच लागतं. मग जेवढा दिवस आहोत तेवढा दिवस खुश एकदम छान राहायचं असतं. तर ह्या अशा मूर्तीचा जर तुम्ही पूर्णपणे जर आपल्यामध्ये जर साक्षात्कार करून घेतलात तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी राहणारच. अशी ही विद्येची देवता, सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीची देवता आहे आपले गणपती बाप्पा. बरोबर आहे की नाही? चला तर मग Ganpati bappa morya.